जनावरांची कत्तल करून मांसाची विक्री करणारा सराईत क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट एक पोलीस अंमलदार राम बर्डे आणि राहुल पालखेडे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने शिवनेरी चौक, भद्रकाली येथे सापळा रचून स्विफ्ट कार क्रमांक एम एच झिरो चार डी एन एकतीस सोळा या गाडीत अमीर असद कुरेशी यास ताब्यात घेतलेला असता त्याच्या गाडीतून सुमारे चारशे किलो कत्तल केलेले जनावरांचे मांस आढळून आल्याने जप्त करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंखे, पोलीस आमदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, आप्पा पानवळ, राम बर्डे, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरस्ते, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।